मागच्या काही दिवसामध्ये दोनशे कोटीचं ड्रग्ज या मुद्द्यावरती एक उद्योगपती गुरुनाथ वसंत चिचकर यांनी आत्महत्या केली. खरं म्हणजे त्यांची खरी पार्श्वभूमिका ही पोलिसांनी किती तपास केला मला माहीत नाही, परंतु कोपरखैरणामध्ये काही सहा किंवा एक वर्षापूर्वी एक नवीन सिनियर आले आणि त्यांनी कोपरखैरणामधून ड्रग्सच्या विविध अड्ड्यावरती धाडी टाकल्या आणि नवी मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली की नवीन येणाऱ्या कोपरखैरणाच्या पोलीस सिनियरनी जर त्या ठिकाणी धाडी टाकून अशा प्रकारच्या वर्षानुवर्षी चाललेल्या असणाऱ्या ड्रग रॅकेट उद्ध्वस्त केले तर मग अगोदरचे सिनियरनी काय केलं, त्या झोनच्या ए सी पीने काय केलं, त्या झोनचे डी सी पी काय करत होते. आणि अशानं परत एकदा नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ड्रग्ज याचं कुठेतरी लिंकेज करण्यात आलं. या घटलेल्या, अ, या, या घटनेला अनुसरून गुरुनाथ चिचकर हे माथाडी कामगार वारणार होते. दोन हजार एक साली ते वारणार होते. टोळी क्रमांक पन्नास बेचाळीस या टोळीमध्ये ते नोंदीत होते. त्यांची नोंदणी क्रमांक सहासष्ट आठशे सत्तर ही आहे. छत्तीस नाही, तेहतीस, सॉरी तेहतीस नाही तेहतीस आठशे सत्तर double three eight seven two हा त्याचा रजिस्टर नंबर आहे.
Double three eight seven
हे जे सदग्रस्त आहेत हे दोन हजार एक पासून माथाडी बोर्डामध्ये वारणार माथाडी कामगार म्हणून कार्यरत आहे. आम्ही दरवर्षी मागच्या दोन हजार सोळा पासून आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यापासून आम्ही जाहीर सभेत बोलतोय की माथाडीमध्ये गुंडगिरी आहे, गुंडगिरी आहे, गुंडगिरी आहे, पण आजपर्यंत कुठल्याही नोंदीत असणाऱ्या कामगार नेता जो गुंड आहे किंवा टोळीवाले आहेत ह्यांना कधीही गजाआड केलेलं नाही. ज्या वेळेला ह्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला काही गोष्टी लोकांच्या लक्षात आलं की एवढं मोठं ड्रग ड्रग्ज रॅकेट हे नवी मुंबई हे केंद्रबिंदू असून त्याचा तपास आता त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु ह्याचं ए पी एम सीलाही धागेदोरे आहेत हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. A P M C market हा फार मोठा एक रॅकेट आहे. या ए पी एम सीमध्ये कधीतरी एफ एस आय घोटाळा होतो, कधीतरी व्यापारी प्रत्यक्षामध्ये बाजार समितीची फीज न आकारता तिथं व्यवसाय करतात याच बाजार समितीमध्ये अनधिकृतपणे व्यापार केला जातो. याच बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशातले असणारे बांगलादेशी नागरिक ते या ठिकाणी काम करतात, व्यवसाय करतात. याच बाजार समितीमध्ये कित्येक वेळा गाड्यामध्ये जे गुजरातवरून माल येतो किंवा काही ठिकाणी येऊन तिथेमध्ये ड्रग्ज सापडले आहेत, कधी चरस सापडलाय, कधी गांजा सापडलाय. परंतु हे सगळं होत असताना नवी मुंबई A P M C market हे एकदम शांतपणे चाललेली आहे. यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचा वरदहस्त आहे का? पणन विभाग, पणन मंत्री जे गेल्या कित्येक वर्षापासून या गोष्टीवरती बारकाईने लक्ष देऊ शकतो, कारण भारतामध्ये आशिया खंडातली सगळी मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठामध्ये गृह विभाग, पणन मंत्री, पणन विभागाकडनं शंभर टक्के दुर्लक्षपणा चाललेला आहे. यदा कदाचित त्यांनाही कुठंतरी गव्हाचं बाचकं, तांदळाचं बाचकं, एखादं ड्रायफ्रूट किंवा सणासुदीला आंबे, फळं, कलिंगड किंवा भाजीपाला, ऑर्गॅनिक भाजीपाला जात असावा. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या नवी मुंबईच्या बाजार समितीमध्ये राज्य सरकारने, पोलीस विभागाने, खास करून गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांनी एखादी एस आय टी स्थापन करणं गरजेचं आहे की ज्या एस आय टीच्या माध्यमातून प्रलंबित असणाऱ्या विविध गैरव्यवहाराच्या चौकशा, या चौकशा पूर्ण केल्या जातील आणि ही बाजार समिती भविष्यामध्ये मोठी होईल याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज बाजार समितीमध्ये व्यापार कमी आणि दोन नंबरचे धंदे जास्त झालेले आहेत. फ्रूट मार्केटचा जो परदेशामध्ये असणारा फ्रूट आहे, फळ येतात, त्या फळामध्ये नक्की फळ आहे का, का त्याच्यामध्ये अंमली पदार्थ आहेत का, त्याच्यामध्ये गैरकानूनी माल येतो का, ह्याचं कुणावरती लक्ष नाही. आणि बाजार समितीचा अधिकारी जो प्रशासकीय अधिकारी आहे तो तेरी भी चुप और मेरी भी चुप. कालपर्यंत जी लोक भ्रष्टाचाराबद्दल बोलत होती बाजार समितीमध्ये, ती पदावर गेल्यानंतर त्यांनी तोंडामध्ये माणिकचंद आणि गुटखा घातलेला आहे आता, किंवा पानपराग घालून बसलेले आहेत की आता ते बोलतात का नाही, किंवा पदग्रहण केल्यापासून त्यांनी या बाजार समितीचा वेळोवेळी जो एक स्फोट केला होता लोकांपर्यंत जाऊन, मीडियामध्ये जाऊन, आज ते का बोलत नाही? ह्याचा अर्थ कुठेतरी त्यांनाही ह्याच्या कुठेतरी शेअर मिळाले का, का त्यांनीही या विषयावरती बोलायचं बंद केलंय?